इकडे बघ, इकडे बघ पिलू. अरे बापले.
उचल, उचला, उचला.
हा, वाचा वाचा वाचा.
इकडे बघू, पाणी हवंय तुला? ओके, थांब, इकडे ये, इकडे ये त्रिश. हे घे, पाणी हवंय ना तुला? घे. हा, चला चला, हळू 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 चालायचं, हळू हळू चालायचं पिलू. ये, कुठे चालली तू? ओ my God, झाडांना पाणी घालते का माझं बछड? किती हुशार झाले माझे बाळ. हा, हो हो, अजून देऊ पाणी? हा, थांब, देते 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 देते. हा, चल. अरे, कुठे ठेवलेलास Ball तू? कुठे Ball? कुठे त्रिश? Ball कुठे? कुठे कुठे Ball? अरे, Ball कुठे गेला? थांब, मला शोधू द्या Ball. अरे त्रिश, Ball कुठे आपला? कुठे ठेवलायस तू? बॉल? अरे, कुठे होता? कुठे होता Ball? कुठे होता Ball?
हा, बोला. हा हा.
अगो बाय.
अगं बाय. हा,
Thank you. धन्यवाद दादू, धन्यवाद.
मला कर.
धन्यवाद सोना.
नाही.
सोना, धन्यवाद. आईला, आईला.
हम्म, शब्बास, जनिंका.
आईला.
धर.
आईला.
मार पायाने, मार मार, जोरात मार, मारत जोरात पायाने मार, बाहेर पायाने मार. चला, हा हा बॉल मार, हा मार, हा बर, हा बॉल मार, पायाने मार. चला, मारा जोरात जोरात जोरात.